ए, अरे कोण आहे तो इंग्लिश आवलो तिच्या?
अरे सरपंचाला कोण शिवाय देत आहे?
सरपंच come to gram panchayat.
Come to? अरे भामटो कोण तुझा बा- बाप भामटा, तुझा खानदान भामट.
कोण नडत मला सांगा, चापटून टाकू.
अरे कोणतरी फोनवर इंग्लिश मध्ये शिवाय देत रे.
इंग्लिश मध्ये शिवाय? थांबा एक मिनिट, नंबर सांगा मला.
हा.
बोला.
हॅलो.
सरपंच कम टू ग्रामपंचायत.
ह्या मोबाईल मधला भारी सिस्टम आहे, ते पुढून इंग्लिश मध्ये बोलू राहिले तरी आपल्याला इथे हिंदीमध्ये आले बघा. अहो ग्रामपंचायत मध्ये साहेब लोक आले, तुम्हाला बोलू राहिले, सकाळपासून शंभर फोन केले, तुम्ही लाईव्ह बातम्या लावल्या ना, लगेच खाली सब टायटल येतात, ते पण ए आय मधून डायरेक्ट ए आयचा फंक्शन आहे.
अ, काय झालं? काय म्हणते?
कोण आहे?
बायकोचा फोन आहे राव, रेंजच गेली राव, आवाजच येईना. थांब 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 थांब.
काय mungilal, तुमच्या फोनला नुसती रेंज जाते राव, आपल्या फोनला बघा फाईव्ह जी प्लस प्लस नेटवर्क आहे.
हा, चार्जिंग पण संपली राव याची. ए चल लवकर घरी, चार्जिंग करावं लागत नाही तर बायकोला आणीन भाऊ.
ते माझ्या फोन पासून तुमचा फोन पण चार्जिंग होऊ शकतो, हे बघा केबल लावून दाखवतो.
आईला खरंच चार्जिंग चालू झाली रे.
लय खतरनाक विषय आहे, त्यात रिव्हर्स चार्जिंग सिस्टम आहे मोबाईल मध्ये. ऊन असू नाही तर थंडी असू नाही तर काही असू तरी मोबाईल आहे ना एकदम कसा स्मूथ मध्ये चालतोय बघा. वेपर कुलिंग सिस्टीम आहे, त्याच्यामुळे मोबाईल स्मूथच चालतो. सात हजार एमएच ची बॅटरी आहे, दोन दोन दिवस चार्जिंग संपत नाही. तुम्ही समजा ही गाडी घेऊन थोबडा पडले मोबाईल घेऊन तरी मोबाईल डॅमेज प्रूफ आहे, काही होणार नाही. पाण्यात पडले तरी मोबाईल काय होणार, कारण वॉटर प्रूफ फोन आहे.
अरे यो फोन आहे तरी कोणता असा?
अहो लय खतरनाक विषय आहे. सर सांगा कोणता फोन आहे?
अरे हा ओप्पोचा F thirty one pro plus आहे.
अहो आजकाल तर काही भारी भारी निघायला लागले असं.
हा mungilal, याचे सगळे फीचर सांगायचे म्हणलं ना दिवसाची रात्र होऊन जाईल. चला लवकर.
भावा, लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच घरला आलायस बर का?
होय होय.
वहिनी बरं आहे का?
होय बरं आहे की.
बरं चला घरात बसून बोलू या.
चला.
अगं आई, माझा मित्र आलाय बघ.
कोण रे?
अगं ज्याचा तू लाड करत नव्हतीस वे, तो आलाय. येताना सरबत घेऊन ये.
आले आले.
काय पण म्हण, पण काकूंचा माझ्यावरती लय जीव आहे.
होय भावा, माझ्या आईचा तुझ्यावर लय म्हणजे लय जीव आहे.
ठीक आहे बाळा.
पण भावा काल सीएसके हरायला नाही पाहिजे.
बाळा तुझी टीम कुठली?
कट्टर सीएसके.
आमची टीम मुंबई आहे, तुम्ही जावा चेन्नईला.
बाई गंगे, आमच्या आरसीबी नुसतं फायनलला जाऊन टेकले बाई, म्हणून मिसरी वाटाय आल्या.
अठरा वर्षात पहिल्यांदा फायनलला गेलो, नुसतं फणा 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 करायला लागलंय.
गंगे बघितलंस का, लागलं मुंबईचं लिंबाटनं चढायला.
काय ग टवळे?
बया भाऊजी, तुमच्याच लिंबाटणीनं मारलं बघा.
अगं ये टवळे, अठरा वर्षात असं फायनल गेलं तर भांडण लागायला लागल्यास होय.
अगं या लिंबाटणे.
अयो अयो गंगू वहिनी, तुम्ही भांडत नाही सगळं भाऊजी. माझी सीएसके आहे. अयो अयो
भाऊजी तुमची टीम
भारत भारत.
मला तर इंडिया म्हणलेला.
काय दादा, एवढ्या सकाळी लवकर कुठे निघालाय?
आमच्या मेवण्याचे लग्न करायची लई इच्छा आहे. ह्याला कोण पोरगीच पसंत करना, एक शेवटची पोरगी बघायला निघालोय.
होय काय? बर बर.
अरे वैभ्या, काठी कशाला आणलायस?
याचा हात हातभर तुकडं करणार आहे.
कशाला?
गॅसने मारायला.